आपल्या आजूबाजूची माणसं किंवा समाज व्यवस्था नाही, तर बाह्य वातावरणामध्ये जे जे बदल होत आहेत त्या पद्धतीनं माणसाचे स्वभाव बदलत आहेत. महाराष्ट्रामध्ये अशी एकही स्मार्ट सिटी नाही की ज्या सिटीमध्ये की त्या कचऱ्याचं रिसायकल होईल, प्लास्टिकचं रिसायकल होईल. आपण जेवण केल्यानंतर किती घास खाल्ले आपण कधी मोजत नाही, किती पाणी पिलो आपण मोजत नाही. तसं पर्यावरणाचं काम सुद्धा ते मोजण्याचं काम नाही. प्लास्टिकचा कचरा पिण्याच्या पाण्यामधून आपल्या म्हणजे शरीरामध्ये प्रवेश करतो, तर ही सगळ्यात मोठी समस्या आहे. दर महिन्याला एकसष्ट टन बीड शहरामध्ये नुसतं प्लास्टिक कलेक्ट होतं. बीड एकसष्ट टन एका शहराचा प्लास्टिक. की आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी होतो वीस पंचवीस वर्षापूर्वी, तर त्यावेळेस पर्यावरण हा विषय जर घेतला तर शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते पर्यावरण अवघड वाटायचं. कारण पर्यावरण म्हटलं की ते अवकाश, भौगोलिक, पृथ्वी या सगळ्या गोष्टी थोड्याशा जड वाटायच्या वाचायला. परंतु त्या काळामध्ये परजणे सरसारखे माणसं पाणी परिषदेवरती असेल, पाण्याच्या प्रश्नावरती असेल, आम्हाला पर्यावरण समजून सांगायचे. आणि त्यावेळेस आम्हाला आठवतो की एल आय सी ऑफिसमध्ये त्यांनी आता राजेंद्र सिंह यांना आणलेलं होतं आणि त्या पर्यावरण परिषदेला अवघे आम्ही आठ ते दहा लोक होतो. आता एवढा मोठा माणूस आणला त्या काळामध्ये आणि त्या माणसाच्या पर्यावरण ऐकण्यासाठी त्यावेळेस आठ ते दहा लोक होते. ह्या कालावधीला कमीत कमी पंचवीस वर्ष झाले असतात. तर पंचवीस वर्षानंतर हा पर्यावरणाचा विषय पुढे वाढला नाही मग गेला नाही. त्याचं कारण आहे की आजही सगळ्यांना झळा बसतात, सगळ्यांना त्याचा त्रास जाणवतो, परंतु त्या पर्यावरण प्रश्नावरती आपण काय करावं हे कळत नाही. म्हणून पर्यावरणाच्या प्रश्नावरती एकत्रितपणे लढा देण्यासाठी म्हणजे जी जनचळ चळवळ व्हायला पाहिजे ती अजूनही झालेली नाही. परंतु अशा नाही ह्याचा असं वाटतं की त्या काळामध्ये तेवढी माणसं होते, परंतु आता तालुक्याच्या ठिकाणी तेवढी माणसं जमतात किंवा त्यापेक्षा अधिक जमतात, हे आशादायी चित्र आहे. आणि पहिल्यापेक्षा निश्चितच आता पर्यावरण ह्या विषयाकडे प्रत्येक जण पोहोचायला लागलाय. त्याचं कारण असं की दोन हजार एकोणीस नंतर जे काय आपल्याकडे कोरोना आला आणि कोरोना हे महासंकटामध्ये थोडंफार लोकांना जाणीव झाली की आपल्या आरोग्याविषयी, आपल्या बाह्य परिस्थितीविषयी, आणि त्यानंतर थोडासा हा विचार रुजायला सुरुवात झाली. म्हणजे प्रश्न असा आहे की आपण माणूस म्हणून किती जरी प्रयत्न केले तरी निसर्ग जोपर्यंत आपल्यावर वेळ आणत नाही ना तोपर्यंत कुणीच घराच्या बाहेर पडत नाही आणि तोपर्यंत कुणीच या प्रश्नाकडं गांभीर्याने घेत नाही. म्हणजे प्रत्येक वेळी निसर्ग हा जोपर्यंत तुमच्यावर संकट देत नाही तो तोपर्यंत माणूस त्या संकटाशी लढायला समर्थ होत नाही. हे देखील तितकंच सत्य आहे. असो, आता राहिला प्रश्न काय की पर्यावरण या गोष्टीवरती म्हणजे परवा दिवशी मी एक मत व्यक्त केलं होतं की आपण काय म्हणतो की पर्यावरण म्हणजे काय, उष्णता वाढली पर्यावरणाचा भाग, अति पाऊस पडला पर्यावरण, दुष्काळ पडला पर्यावरणाचा भाग. म्हणजे आपण बाह्य गोष्टी पर्यावरणाला कारणीभूत करतो. किंवा एखाद्या झाडाला फळं आली नाही, एखादी झाडं जळायला लागली, त्याला कीड लागली, हा पर्यावरणाचा भाग होतो. म्हणजे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ज्याला आपण पर्यावरण म्हणतो, पण त्याबरोबर पर्यावरण हे माणसाच्या अंतर्मनात सुद्धा सुरू होतं. कारण बाह्य पर्यावरण ज्या पद्धतीने का काम करेल त्या पद्धतीनं माणसाच्या मानसिकतेवरती परिणाम होतो, त्या पद्धतीने माणसाच्या वैचारिकतेवरती परिणाम होतो, त्या पद्धतीने माणसाच्या व्यक्तिमत्वावरती स्वभावावरती स्वभावावरती परिणाम होतो. आता कसा होतो की जर समजा तुम्ही अति उन्हातून आले तर तुमची तब्येत वेगळी असते, तुम्हाला अति भूक लागली तर तुमची चिडचिड वाढणार, बरोबर. आता ह्या बाह्य गोष्टी आपल्यावरती काय परिणाम करतात याचा आपण विचार करतो का? नाही. आपण काय करतो की एखादा माणूस चिडचिड करायला लागला की त्याच्या स्वभावाला दोष देतो दोष देतो. एखाद्या माणसामध्ये काही आजार थोडासा वाढायला लागला, मानसिक आजार बरं का, कारण आता अलीकडच्या काळामध्ये ना आता नव्वद नव्वद म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के लोक मनोरुग्ण थोडे थोडे झालेले आपल्याला दिसायला लागते. अचानक स्वभाव बदलते त्यांचे, पहिल्यासारखे स्थिर स्वभाव नाही. तर ह्याचे कारण काय की ते कारण म्हणजे आपल्या आजूबाजूची माणसं किंवा समाजव्यवस्था नाही, तर बाह्य वातावरणामध्ये जे जे बदल होत आहेत त्या पद्धतीनं माणसाचे स्वभाव बदलत आहेत. हे देखील माणसाच्या म्हणजे अंतर्मनातलं जे पर्यावरण आहे त्या बदलासाठी कारणीभूत आहे असं मला वाटतं. आणि या प्रस्तावित करीत असताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला उष्णता वाढ, जागतिक उष्णता वाढ हे आपण पेपरमधून वाचतो, ऐकतो, बरोबर. परंतु त्याबरोबर या जागतिक गोष्टी मांडण्याच्या अगोदर एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करू करू इच्छितो की ज्या विषयावरती आजची आपली थीम आहे ती म्हणजे प्लास्टिक प्रदूषणावर प्रदूषण आणि प्लास्टिक प्रदूषणाचे आपल्यावरती होणारे परिणाम. त्याचा एक छोटासा मी या ठिकाणी संदर्भ देतो की मेक्सिकोमध्ये एक दोन हजार सोळा सोळाच्या दरम्यान एक त्या ठिकाणच्या लोकांच्या आरोग्याविषयी तपासण्या सुरू झाल्या. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या प्रदेशावरती, एखाद्या भागावरती, एखाद्या देशामध्ये काही विशिष्ट घडामोडीला घडायला सुरुवात होतात त्यावेळेस तिथलं सरकार निर्णय घेते किंवा ह्याचा पूर्ण पूर्णपणे शोध घेतला पाहिजे. आता तुम्हाला माहीत नसेल की आपल्याकडे सुद्धा आता एक तपासणी सुरू आहे. शासन काय करतं किंवा एखादा जिल्हा किंवा एखादा तालुका निवडतं आणि त्या भागातल्या लोकांची त्या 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 ठिकाणचे प्राणी असतील, माणसं असतील यांच्यावरती संशोधन सुरू करतं. काही तालुक्यांची आता सध्या तपासणी सुरू आहे.
काय तपासणी सुरू आहे की त्या लोकांचं ब्लड सॅम्पल घेणं, त्या लोकांच्या अन्नपदार्थाचं तपासणी करणं. तर असं शासनाला असं वाटतंय की बाबा देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात जर बघितलं तर आपल्या मराठवाड्यामध्ये सध्या अतिवेगाने कॅन्सरचे पेशंट वाढत आहेत आणि त्या दृष्टीनं त्या जिल्ह्यामध्ये ही तपासणी सुरू आहे की बुवा एक म्हणजे दर हजारी कॅन्सरग्रस्तांचं प्रमाण किती. आता हा म्हणजे आताशी सुरुवात झालेली, ते अजून काय म्हणायचं माध्यमात आलेलं नाही, सामाजिक समाज माध्यमात पेपरमध्ये आलेलं नाही. ज्यावेळेस हे संशोधन पूर्ण होईल त्यावेळेस हे आपल्याला माहीत होईल. तर सांगत होतो मी तुम्हाला की असंच एक संशोधन किंवा असंच एक तपासणी तिथलं सरकार मेक्सिकोमध्ये करत होतं आणि त्या मेक्सिकोमधल्या लोकांचे ब्लड सॅम्पल घेतले, तर त्याच्या आरोग्यविषयक तपासण्या केल्या. तर त्यावेळेस त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की त्या मेक्सिकोमधल्या लोकांच्या प्रत्येक माणसाच्या बरं का की त्यांच्या मेंदूपर्यंत प्लास्टिक पोहोचलेले होते. प्लास्टिकचे बारीक बारीक मायक्रोकण त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचलेले होते, असं तिथलं संशोधन त्यांच्या लक्षात आलं. आणि मग लक्षात आल्यानंतर त्यांनी काय केलं की बुवा हे आपल्याच देशामध्ये आहे का, तर त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला जगा जगाच्या आरोग्य संघटनेसमोर. तर त्यावेळेस काही देशामध्ये तपासण्या झाल्या, आपल्याकडेही त्या तपासण्या झाल्या खालच्या केरळाच्या भागामध्ये आणि ऑस्ट्रेलियाच्या काही देशात अशा देशामध्ये. तर त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की हा प्रश्न फक्त मेक्सिको पुरता अडचण मर्यादित नाही, तर हे जगामधल्या बऱ्याचशा लोकांमध्ये त्यांच्या शरीराच्या शरीरामध्ये त्यांच्या रक्त रक्तवाहिनीच्या कोशिकामध्ये प्लास्टिकचे बारीक बारीक कण आढळून आलेले आहेत असं त्यावेळेस म्हणजे निदर्शनास आलं. परंतु हे कुणी त्याचं सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजे ह्याला ह्या गोष्टीला सात आठ वर्ष होऊन गेले, पेपरमध्ये ह्या बातम्या येऊन गेल्या, टीव्हीवर एखादी बातमी येऊन गेली, परंतु प्लास्टिक मुक्तीवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये जागृती आणि त्याच्यावरती उपाय हे केलं गेलं नाही आणि त्याच्यामुळं प्लास्टिकचा जो भस्मासूर आहे तो अतिवेगानं वाढतोय. मग आता हे प्लास्टिक कुठलं आहे? आता तुम्ही काय म्हणाल की आपण जे कॅरी बॅग वापरतो ते कॅरी बॅग आहे, परंतु ते प्लास्टिक फक्त कॅरी बॅग पुरतं मर्यादित नाही. आता अलीकडे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला सांगतो की माणसाच्या आयुष्यामध्ये जे वापर आपण करतोय त्याच्यामध्ये सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के प्लास्टिकचा वापर होतो. आपल्या घरातल्या खुर्च्या प्लास्टिकच्या खुर्च्या, बरोबर का नाही? आपल्या घरात प्रत्येक येणारी नवीन वस्तू प्लास्टिकच्या आवरणात येते. म्हणजे भाजीपासून ते मोठ्या वस्तूपर्यंत, सोफा असेल, टीव्ही असेल, काही असेल. त्याचबरोबर आपल्या घरात कॉम्प्युटरचा आपण वापर करतो, त्या कॉम्प्युटरसाठी कीबोर्ड असेल, माऊस असेल, कॉम्प्युटरच्या त्या एल ई डीचं आवरण असेल, म्हणजे आणि मध्ये अंतर्भूत असलेले वेगवेगळे त्याचे घटक असतील, त्या सगळ्यामध्ये प्लास्टिक प्लास्टिक आहे. आणि आता जगासमोर हा जो ई कचरा आहे, इलेक्ट्रॉनिक्स कचरा कचरा ही खूप मोठी समस्या आहे. आणि काय होतं की ह्या प्लास्टिकचं वेळोवेळेवर वेळेवर रिसायकल होत नाही आणि त्यामुळं बऱ्याचदा काय होतं की रिसायकल करायला सुद्धा पैसा कमी पडतो, म्हणून अनेक देश हे समुद्रामध्ये फेकून द्यायला लागले. आणि मग काय होतं की त्याचा विघटन होत असताना त्याचे बारीक बारीक तुकडे, बारीक बारीक पार्टिकल्स, जसं की समजा आपल्या पाण्याच्या पाण्याद्वारे आपल्या सोबत येतात, विहिरीमधून, पाईपमधून, तलावामधून. आता तुमच्या इथं उशाला माजलगावचा तल तलाव आहे आणि माजलगावच्या तलावाला पाणी कुठलं येतं?
नाशिक नाशिकवरून
नाशिकवरून,
जायकवाडी.
जायकवाडीमधून, बरोबर.
जायकवाडीचे कोण आहे दोन तीन बिंदुसराचं बीडचं येतंय.
मग मला सांगा, बीडचं येतं, परंतु ज्यावेळेस ते पाणी येतं तर त्यामध्ये तुमच्या दोन नद्यामधून येतं, एक बिंदुसारा नदीमधून आणि इकडून सिंदफणा, गोदावरी इकडल्या भागात, बरोबर. मग ते येत असताना यांना बीडसारखं मोठं शहर लागतं, पैठणसारखं मोठं शहर लागतं. मग ह्या शहरातलं सांडपाणी त्यासोबत येत असेल ना, त्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या शहरात जे काही प्लास्टिक त्या लोकांनी नालीत टाकलं, ढिगाऱ्यात टाकलं, ते प्लास्टिकचे तुकडे तुकडे होऊन त्या पुरासोबत इकडे येत असतील ना.
आपल्या बिंदुसराला
हो ना, बिंदुसरीच सांगतो मी तुम्हाला.
घाणेरडं पाणी आहे.
तर आता ते किती येतं असं एक मी तुम्हाला आकडेवारी सांगतो. आणि पंधरा दिवसापूर्वी आम्ही ते सर्वेक्षण केलेले आहे बीडमध्ये. पुण्याची सिरम इन्स्टिट्यूट नावाची एक संस्था आहे, आदर पुनावाल्याची. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या बीडचं सर्वेक्षण करा की तुमच्या बीडच्या प्लास्टिकसाठी काय उपाययोजना आहे, बरोबर. आता आम्हाला माहित नव्हतं, कारण आम्ही तर फक्त झाडं लावत होतो. आमच्या दृष्टीनं झाडं लावण्यापासून सुरुवात करणं म्हणजे पर्यावरणाचं अबकड किंवा पहिलीचा वर्ग, त्यानंतर पाण्यावरती काम करणं म्हणजे आपण दुसरीच गेलो, म्हणजे पर्यावरण हा विषय खूप मोठा आहे. तर तसं त्यांनी आम्हाला ते काम सांगितलं. म्हणून आता प्लास्टिकवरती तर मी काम करत नाही बुवा, परंतु म्हणले तुम्ही सर्वेक्षण तर करा ना. आम्ही इथे स्थानिकचे काही दोन नगरपालिकेचे माणसं घेऊन असं चौदा जणांनी बीड शहरातलं दोन दिवस सर्वेक्षण केलं जातात. आणि सर्वेक्षण केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बीडमधून दर दिवस किती प्लास्टिक जमा होतं त्याची आकडेवारी तुम्ही काढायची. आता म्हणलं प्लास्टिक किती जमा होतंय कसं मोजणार, लोक तर उकाट्यावर टाकतात ना पिशव्या वगैरे, अंदाज कसा काय करणार, ते अवघड काम आहे. पण तरी सुद्धा केलं आम्ही, ते जरा नाव मोठं होतं आदर इन्स्टिट्यूट म्हणून त्यांच्यासाठी केलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही गल्ली गोळा काय हिंडू नका म्हणजे, कारण प्रत्येक गल्ली जर गेला तर तुमचा वेळ जाईल. आणि त्यापेक्षा तुम्ही काय करा, जे महत्त्वाचे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती रोज सकाळी किती प्लास्टिकचे ढिगारे पडतात त्याचे फोटो काढा आणि त्या फोटोवरून तिथं किती प्लास्टिक जमा झालं याचा अंदाज लावा. तर ते केल्यानंतर एकशे सात आमच्या निदर्शनास आले कचरा डेपो.
की ज्या एरियामध्ये म्हणजे समजा आता इकडे एखादा शिवाजीनगर, मित्रनगर असा एरिया आहे, त्या एरियाचा एक कचरा डेपो, त्या कचरा डेपोमध्ये रोज सकाळी लोक आपल्या घरातला कचरा आणून टाकतात. तर असे एकशे सात डेपो बीड शहरामध्ये आम्हाला आढळले आणि त्या एकशे सात डेपोमधून ज्यावेळेस सगळा कचरा कलेक्ट केला जातो तर त्यावेळेस ने नाळवंडी नाक्यावरती त्यांचा एक कचरा पॉईंट आहे बघा, म्हणजे काहीतरी वीस तीस एकरची जागा आहे, डम्पिंग एरिया. तर त्या डम्पिंग एरियामध्ये कमीत कमी पंचवीस ते बावीस फूट खोल असं खदान आहे आणि त्या खदानीमध्ये ते कचरा आणून टाकला जातो. तर ते ढिगारे बघितल्यानंतर असा असं आमच्या लक्षात आलं. दर महिन्याला एकसष्ट टन बीड शहरामध्ये नुसतं प्लास्टिक कलेक्ट होतं. किती कलेक्ट होतं? बीड एकसष्ट टन एका शहराचा प्लास्टिक कलेक्ट होतो. आणि मग आता एकशे टन प्लास्टिकचं होतं काय? कारण पुणे जर सोडलं तर महाराष्ट्रामध्ये अशी एकही स्मार्ट सिटी नाही की ज्या सिटीमध्ये की त्या कचऱ्याचं रिसायकल होईल, प्लास्टिकचं रिसायकल होईल, असं एकही प्लांट सध्या सुरू नाही. आणि मग त्या कचऱ्याला काय केलं जातं, एक तर जाळलं जातं, नाहीतर तिथंच डंप झाल्यानंतर त्याचं ते हळूहळू हळूहळू तुकडे तुकडे होतात पावसाने, उन्हाने, ते गरमीने होऊन, आणि ते तुकडे पुन्हा पावसामधून पाण्यामध्ये विभक्त जातात. तर सगळ्यात सांगायचं या ठिकाणी तात्पर्य एवढंच आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकचा कचरा पिण्याच्या पाण्यामधून आपल्या म्हणजे शरीरामध्ये प्रवेश करतोय, तर ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीनं त्यामध्ये आपल्याला अन्न पाण्याची सम समस्या आहे, भविष्यामध्ये जमिनीची समस्या आहे. म्हणजे ह्या मोठ्या मोठ्या जर समस्या सोडल्या तर त्यासोबत आज अशी समस्या आहे की तुमच्या वेगवेगळे जे आजार आज आहेत त्या आजारांच्या समस्या आहेत. तर दोन हजार अठराची एक आकडेवारी होती की भारतामध्ये दरवर्षी बावीस लाख लोक हे फक्त प्रदूषणाने मरतात, म्हणजे हवेच्या प्रदूषणानं मरतात ज्या मेट्रो सिटीमध्ये. आणि ह्या आकडेवारीमध्ये दरवर्षी अडीच ते तीन लाखाची भर पडते. म्हणजे अलीकडे जर आपण पाहिलं तर राजकीय सोडून द्या, पण आपल्याकडे सांगितलं जातं की देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी व्हायला लागली, एकशे पन्नास कोटी व्हायला लागली, लोकसंख्येचा भस्मासूर वाढायला लागला. परंतु मागच्या पाच सहा वर्षामध्ये जर तुम्ही आकडेवारी बघितली असेल तर आता आकडेवारी थांबणं कमी झाले, नवीन लोकसंख्या वाढणं कमी झाले, आता लोकसंख्या घटणं सुरू झाली. म्हणजे एक असा पीक पॉईंट येतो की जिथं समजा तुमचं एक मर्यादा ओलांडल्या ओलांडल्यानंतर आले वरती आले जाण्याऐवजी तो खाली यायला सुरुवात होतो. तशा पीक पॉईंटवरून आता आपण उतरत्या दिशेनं सुरुवात केलेली, मार्गक्रमण केलेले, बोलण्यासारखं भरपूर काही आहे. तर या निमित्तानं मी तुम्हाला काही मला ज्या सांगाव्याशा मुद्दे होते त्याच्यावरती या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं काम सुरू आहे. आणि जाता जाता आणखी मी सांगतो की आपल्या प्राचार्य बाबा सावंत प्रतिष्ठानच्या वतीनं वृक्ष लागवडीचा कार्यक्रम असतो, त्या ठिकाणी साहित्य पुरवण्याचं देखील काम केलं जातं, मदत केली जाते. आणि त्याचबरोबर पर्यावरण समृद्धी मंच हा तर महाराष्ट्रामध्ये काम करतोय. महाराष्ट्रामध्ये पर्यावरणाच्या समविचारी माणसांना जोडण्याचं आणि हे जाळं विस्तारण्याचं काम करतोय. आणि त्याचबरोबर निसर्गभूमी संवर्धन संस्था या संस्थेच्या वतीनं आहेरवडगाव जवळ एक शिवराई वन प्रकल्प आम्ही दोन हजार एकवीसला सुरू केला होता. तर त्या ठिकाणी त्या गावामध्ये अशा ठिकाणी आम्ही ह्या चार वर्षामध्ये झाडांच्या स्वरूपात जर म्हटलं तर चौदा हजार झाडांची लागवड पूर्ण केलेली आहे. आणि त्याचबरोबर त्या आसपासच्या गावामध्ये वृक्षबियांची स्पर्धा आम्ही घेतो, वृक्षबिया संकलनाची शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ते शाळेचे विद्यार्थी आता जुलैमध्ये काय करतात की त्यांच्या शेतामध्ये किंवा आजूबाजूला जे जे झाडं असतील त्या वृक्षबिया कलेक्ट करतात. आणि त्या कलेक्ट केल्यानंतर त्यांचं जे पाऊच बनवायचं, शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅमचं पाऊच त्यांनी तेवढ्या जमा केलेलं असतं. आणि त्याच्यावरती त्यांनी काय करायचं की त्या वृक्षबियांचं नाव लिहायचं, कुठल्या वृक्षाची बी आहे. त्याचा हेतू आमच्या दोन असतो. एक म्हणजे त्या विद्यार्थ्यांना वृक्षांची माहिती होते, कारण आजकालचे विद्यार्थी असे झालेले आहेत की त्यांच्यावरती असा ताण आहे अभ्यासाचा, ट्युशनचा, की ते एकतर घराच्या बाहेर पडत नाही आणि बाहेर पडले तर आपल्या गल्लीच्या बाहेर कुठं जात नाही, शेतात किंवा आजूबाजूच्या परिसरात. तर त्यांना निसर्गाचं सानिध्य लाभावं, झाडांच्या सोबत सोबत मिळावी यासाठी आम्ही ती स्पर्धा घेतो. त्या निमित्तानं ते झाडाखाली जातात, त्या बियांच्या शोधात जातात. आणि जर माहीत नसेल तर ते एखाद्या ज्येष्ठ माणसाला, आजी आजोबाला विचारतात की ह्या झाडाची मी बिया आणली पण ह्याचं नाव मला माहीत नाही, म्हणून त्यांना ती एक ओळख होते. हा त्यामागचा हेतू असतो. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जे कलेक्ट केलेल्या बिया असतात त्या आपल्याला पुन्हा लागवडीसाठी कामाला येतात, म्हणून आम्ही त्या वृक्षबियांची स्पर्धा घेतो संकलनाची. तर त्या माध्यमातून दरवर्षी दीड क्विंटल बिया आम्हाला जमा होतात. आणि मग ह्या जमा झालेल्या बिया त्याच मुलांना श्रीकृष्ण जन्माष्टमी जन्माष्टमी जी असते की जिथं आपण दहीहंडी बांधतो, तर आम्ही त्या डोंगरावरती त्या विद्यार्थ्यांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना नेतो आणि त्या ठिकाणी वृक्षबियांची दहीहंडी करतो, म्हणजे बियांची दहीहंडी बांधतो आणि त्या विद्यार्थ्यांकडून ती फोडली जाते. आणि मग त्यावेळेस ती इतक्या मोठ्या बिया फक्त दीड ते दोन तासात त्या डोंगरावरती लावून लागवड होते. कारण काय असतं की जिथं हात हात काम करणारे भरपूर असले की काम आधी आधी कमी वेळेत होतं. आणि मग ते विद्यार्थी खुरपं घेऊन येतात, दोघा दोघांची जोडी केली की दीड क्विंटल दोन क्विंटल बिया एक दोन तासात सगळ्या संपून जातात. आणि त्या संपल्यानंतर मग एक आपला फराळाचा कार्यक्रम होतो आणि त्या निमित्तानं त्यांचे एक निसर्ग सहल त्या माध्यमातून होते. असा तिहेरी कार्यक्रम या माध्यमातून होतो. म्हणजे त्या वृक्षबियांच्या लागवडीतून किती झाडं उगवले ते आम्ही काही मोजले नाही आणि ते मी तुम्हाला सांगितले बी नाही की किती आम्ही लावले. चौदा हजार म्हणजे रोपं लावलेली, त्या बियातून जन्मलेली झाडं आम्ही काही मोजत नाही आणि ते मोजणं आणि तुमच्यासमोर प्रदर्शित करणं हा आमचा हेतू बी नाही. जसं आपण जेवण केल्यानंतर किती घास खाल्ले आपण कधी मोजत नाही, किती पाणी पिलो आपण मोजत नाही, तसं पर्यावरणाचं काम सुद्धा ते मोजण्याचं काम नाही, ते आपल्या अस्तित्वासाठी करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. कारण आपलं कामच हे पृथ्वीच्या रक्षणासाठी आणि जीवांच्या अस्तित्वासाठी सुरू आहे. या निमित्तानं एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.